नमस्कार मुलांनो, आज भाऊबीज. आपल्या लाडक्या बहिणीकडे गेलात ना सगळे? बहिणी आल्या असतील, तुम्ही गेला असाल. मस्त मजा करा. आजचा दिवस बहीण भावाचा आहे बरं का. यम आपल्या बहिणीकडे, यमुनेकडे म्हणजे यमीकडे जातो तो आजचा दिवस. त्या दिवशी यम बहिणीकडे गेल्या असल्यामुळे जर कोणी मृत्यू पावलं तर तो माणूस, ती व्यक्ती यमलोकात न जाता डायरेक्ट थेट स्वर्गात जाते असं आपल्याकडे मानतात. भावा बहिणीच्या प्रेमाचा दिवस आहे. आजकाल मुलांनो भावा बहिणींमधील प्रेमसुद्धा दुर्मिळ झालंय बरं का. सर्व नाती पैशाने नाही विकत विकत घेतायत, ती आतून असावी लागते. जर तुम्ही श्यामची आई पिक्चर पाहिला असाल, त्याच्यामध्ये एक गाणं आहे, भरजरी ग पितांबर दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. कृष्णाच्या करंगळीला जेव्हा दुखापत झाली, धार वाहू लागली कृष्णाच्या करंगळीतनं रक्ताची, त्या कृष्णाने नारदांना पाठवलं, जा बघ कुठे तुला चिंधी मिळते का. नारद कृष्णाच्या बहिणीकडे, कृष्णा कृष्ण भगवानाच्या बहिणींकडे गेला, पण प्रत्येक बहिणीने काही ना काहीतरी कारण सांगितलं. पण द्रौपदी ही कृष्णाची बहीण मात्र अशी होती, जेव्हा नारद द्रौपदीकडे आले, म्हणाले की अगं कृष्णाच्या करंगळीतून रक्ताची धार वाहते बरं का. तेव्हा त्या द्रौपदीने क्षणाचाही विलंब न लावता भरजरी क पितांबर दिला फाडून. आपण ती जी पितांबर नेसली होती, पैठणी शेला नेसली होती, आणि द्रौपदी राजाची राणी होती ना, भरजरी वस्त्र होती, तिने टरकन ते फाडलं आणि त्याची चिंधी त्या तयार केली आणि नारदांना सांगितलं की जा माझ्या या कृष्णाच्या करंगळीला ती चिंधी बांधा. इतकं प्रेम भावावर जीव ओवाळून टाकणं जे म्हणतात ना मुलांनो, ते आजकाल खूप दुर्मिळ झालंय बरं का. भावा बहिणींचं अतूट प्रेमाचं नातं आहे असं असलं पाहिजे. बहिणीच्या अंतःकरणात जर दुःख झालं, बहिणीला काटा बोचला तर भावाला दुःख झालं पाहिजे, भावाला काटा बोचला तर बहिणीला दुःख झालं पाहिजे. इतकं अतूट नातं नातं हवं की जे आज दुर्मिळ झालेलं आहे. तर तुम्ही तुमच्या बहिणींवर अशीच माया करा, बहिणींनो तुम्हीही तुमच्या भावावर असंच प्रेम करा. किती भाऊबीज मिळते, किती पैसे मिळतायत, पैशाने मा-, नाती विकत घेता येत नाहीत मुलांना. नाती हृदयापासून जपायची असतात, ती तशीच जपणं गरजेचं आहे आणि ते आईवडिलांचंही काम आहे. अशी शिकवण त्यांनी आपल्या लेकरांना, मुलाबाळांना दिली पाहिजे. तर मुलांनो, आजचा भाऊबीजेचा सण दिवाळीचा शेवटचा दिवस, याला यमद्वितीया असंही म्हणतात. कार्तिक शुद्ध द्वितीया, द्वितीया म्हणजे दुसरी तिथी. तर आज सर्वांनी मजा करा, आनंदात राहा, बहिणीवर माया करा. तसंच चंद्र हा सुद्धा पृथ्वीचा भाऊ आहे असं म्हणतात. पृथ्वी ही बहीण आणि चंद्र हा भाऊ. आपले सैनिक हे जे बॉर्डरवर लढतात, ते सैनिकांना सुद्धा ओवाळतात, ते सुद्धा आपले भाऊच आहेत, बहिणींच्या सौभाग्याचं रक्षण करतात, म्हणून ते सैनिक आपले भाऊ आहेत. अशा पद्धतीची व्यापक संकल्पना या भाऊबीजेच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगितली. आजच्या भागात मी इथेच थांबतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त प्रसृत करा. सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचणं गरजेचं आहे. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. शुभ दीपावली. धन्यवाद.